नमस्कार, भारतीय संस्कृती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं आहे, गणपती बाप्पाला विघ्नहर्ता का म्हणलं जातं? बाकीच्या देवांना असं विघ्नहर्ता वगैरे नाही म्हणलं आहे. एक पुराणातली साधी छोटी कथा आहे की देवलोकांमध्ये जेव्हा देव यज्ञ वगैरे करायचे, होम हवन यज्ञ, तेव्हा गणपती बाप्पा हा विघ्नकर्ता होता. तो प्रॉब्लेम क्रिएट करायचा. हे सगळ्या होम हवनमध्ये ना तो विघ्न आणायचा. त्यामुळे सगळे देव हे देवांना त्रास झाला, थोडे नाराज झाले, तर म्हणून ते शिवाकडे गेले ह्याची कंप्लेंट घेऊन. शिवाने एक सोल्युशन दिलं. ते सोल्युशन काय होतं की सगळे देव एकत्र आले आणि गणपती बाप्पाला सेंदूर फासला. सेंदूर म्हणजे लेड, जड आहे ते मेटल. ते गणपती बाप्पाच्या देहाला जडत्व आलं आणि म्हणून तो पृथ्वीवर आला. तो पृथ्वी लोकात आला, पृथ्वीवर स्वतः नासधूस करायला लागला. इकडचे ऋषीमुनी साधना करायचे, तिथे हा अडथळे आणायचा, विघ्नकर्ताच होता तो. कारण का म्हणून फायनल एक मीटिंग ठरली, गणपती बाप्पाला शांत केलं पाहिजे म्हणून काहीतरी नेगोशिएशन्स केले पाहिजेत. म्हणून सगळे देवांनी असं ठरवलं की कुठलंही कार्य असेल, शुभ कार्य, पहिली जी परवानगी घ्यावी लागेल ती गणपती बाप्पाचीच घ्यावी लागेल. त्याची पूजा केल्याशिवाय कुठल्याही देवतेची, कुठल्याही शुभ कार्याची पुढे प्रारंभच होऊ शकत नाही. म्हणून बघा, तुम्ही कुठलेही होम हवन यज्ञ करा, रुद्र करा, सत्यनारायण करा, पहिली आपण गणपतीची पूजा करतो आणि त्याची पूजा झाल्यानंतर बाकीचं सगळं करतो. म्हणजे तो विघ्नकर्ताचा विघ्नहर्ता होतो त्याची पूजा केल्यानंतर. तुम्ही कुठलाही ग्रंथ घ्या, पहिलं असतं श्री गणेशाय नमः, हे मग नंतर मातृदेवो भव पितृदेवो भव, म्हणजे तुमचे गुरूंना वंदन, मग सगळे देवांना वंदन. पण पहिलं गणपती बाप्पाची परवानगी घ्यावी लागते, त्याशिवाय कुठल्याही ग्रंथाची सुरुवात पण होत नाही. म्हणजे कुठलंही शुभ कार्य म्हणजे पहिलं त्याला विघ्नकर्ताच कन्व्हर्ट करून विघ्नहर्ता करावं लागतं, म्हणजे ते सगळं पार पडतं. असं म्हणून त्याला ते एक पद मिळाल्यासारखं आहे की विघ्नहर्ता. धन्यवाद.